प्रकार घडला नेमका?
जय महाराष्ट्र. मी सचिन कांबळे, शिवसेना सांगली शहर प्रमुख. आज सायंकाळी 6:30 वाजता माझ्यावरती लक्ष्मी मंदिर चौकात माझ्यावरती हल्ला झालेला आहे. त्या हल्ल्यामध्ये सराईत गुन्हेगार होते. नितीन कुरळपकर यांनी मला फोन करून त्या ठिकाणी बोलून घेतले आणि गुन्हेगारांच्या मार्फत माझ्यावरती हल्ला. आज मला संपवायचा कट त्यांचा होता, परत ते त्या प्रयत्नामध्ये यश त्यांना मिळालेलं नाही आहे. मी आज संजयनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी आज गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहे. सांगली शहरामध्ये पूर्ण कायदा सुव्यवस्थेचं पूर्णपणे धिंडोडा उडवलेला आहे. कायदा सुव्यवस्था पोलीस यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत की आमच्या उमेदवारावर देखील हल्ला झालेला आहे, त्यांची गाडी देखील फोडलेली आहे. आमचे उपजिल्हा प्रमुख आहेत हरिदास लेंगरे, ते स्वतः त्यांच्या मिसेस 8 नंबर प्रभागामधून उमेदवार आहेत, त्यांच्यावरती व त्यांच्या भावावरती पण हल्ला झाला आहे आणि सर्वात महत्त्वाचं त्यांची गाडी देखील फोडली गेलेली आहे. जर ह्या गुन्हेगारांवरती, ह्या सराईतांवरती जर कडक कारवाई जर झाली नाही तर शिवसेना पद्धतीने आम्ही 100% येणाऱ्या काळामध्ये उत्तर देणार.
आज जो प्रकार घडलेला आहे, संध्याकाळी 7:30 वाजता 7 वाजता कुपवाड फाट्यावरती आम्ही माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर चहा पिण्यासाठी गेलो. चहा पिऊन बाहेर निघत असताना एक अनोळखी व्यक्ती आली आणि हरिदास लेंगरे कोण, हरिदास लेंगरे कोण? तर माझ्याबरोबर माझे जे सहकारी होते संजय सरगर, त्यांनी सांगितलं काय काम आहे. त्यावेळेला ती व्यक्ती म्हटली त्याला गोळ्या घालायचे. अशा सिच्युएशनमध्ये तो पुढं आला आणि त्यावेळेला त्याने ढकललं, माझ्याबरोबरचा जो व्यक्ती होता त्यांना ढकलून त्याला बाहेर नेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्यानं पायात खालून घालून तुला गोळ्या घालू का म्हटला आणि मग मी त्याची दिशाभूल करण्यासाठी म्हटलं हरिदास लेंगरे समोर आहे. तो तिकडे गेला, तोपर्यंत आम्ही गाडीत बसण्याचा प्रयत्न केला, गाडीत बसून निघालो, तोपर्यंत त्या व्यक्तीला कोणीतरी इशारा केला हीच गाडी आहे म्हणून आणि त्यानं दगड मारला आणि त्या गाडीची अवस्था तुम्ही पाहिलेल्या गाडीमध्ये जवळपास 3 ते 4 किलो वजनाचा दगड होता. की आज एकीकडे हा हल्ला होत असताना दुःख ह्या गोष्टीचं आहे की मी 5-7 वर्ष माझी मेहनत सगळी पणाला लावून
आपण शिवसैनिक आम्ही लढाई नाही लढाई, आम्ही पाठीमागे अजिबात नाही.
त्या वार्डात काम केलेलं आहे आणि आज वेळ जवळ आलेले आणि ही माझ्यावर असा पद्धतीचा हल्ला झालेला आहे. मी मरणाला घाबरणार नाही. माझ्यावर ह्यावेळी 2 वेळा हत्येचे प्रयत्न झालेले आहेत. ह्याच्यावरती सांगोला पोलीस स्टेशनला गुन्हा पण दाखल आहे. फक्त उद्याचं इलेक्शन आहे आणि आज 7.5 वर्षी माझी मेहनत वाया झाली, हे जो दुःख वाटतंय.
हल्ल्याचं काय कारण आहे माहिती आहे? आणि त्यांची नावं काय माहिती आहेत?
त्यात आम्ही कंप्लेंट करण्यानंतर पोलीस तपास करतील आणि समोर येतील.
हल्लेखोरांची काही नावं?
मला काय माहीत नाही, कोणतर बॉबी म्हणून आहे म्हणून मला कळतंय, पण मी रडणाऱ्यातला नाही, लढणाऱ्यातला आहे. फक्त दुःख एका गोष्टीचं की 7.5 वर्ष मी वार्डात काम केलेलं आहे आणि इलेक्शनच्या तोंडावरती माझी मिसेस सौ जिजा हरी लेंगरे उभा आहेत इलेक्शनच्या प्रभाग क्रमांक 8 मधून आणि इलेक्शनच्या तोंडावरती आमचं लक्ष विचलित होऊन आज माझे 4 तास या ठिकाणी गेलेले आहेत.
कोण उभारले? किती नंबर वॉर्ड आहे?
त्याचं सर्वात मोठं दुःख आहे.
आपले लाडके उपमुख्यमंत्री
शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 65 उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आमच्या उमेदवारांना मिळणारा प्रतिसाद शिवसेनेचा हा फार मोठा जनतेचा प्रतिसाद आहे आणि गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी भाजप असू दे किंवा इतर बाकीचे पक्ष असू देत, राष्ट्रवादी असू दे किंवा बाकी इतर काँग्रेस पक्ष असू दे, ह्या सगळ्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आज आमच्या उमेदवारांना मिळालेला प्रतिसाद बघितला तर विरोधकांनी, माझं असं ठाम मत आहे की आमचा शहर प्रमुख सचिन कांबळे जो अतिशय ताकदीने या सगळ्या प्रचारामध्ये सहभागी आहे आणि आमचा उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ लेंगरे हा सुद्धा त्याची मंडळी पत्नी या ठिकाणी आमचे उमेदवार आहे. हे सगळे आमचे प्रमुख उमेदवार हे जाणीवपूर्वक कोणीतरी राजकीय थांबवावं किंवा राजकीय त्यांचा थोडंसं कमी व्हावं म्हणून आज जाणीवपूर्वक हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. शिवसेना अशा हल्ल्यांना भीक घालत नाही. आम्ही काही भिणारे कार्यकर्ते नाही. आम्ही हल्ला जसाच तसे ठोस प्रत्युत्तर देऊ. असं कोणी समजायचं कारण नाही की या ठिकाणी आम्ही भिवून घरात बसू. आम्ही याला त्याच्या दुप्पट ताकदीने उत्तर देऊ, एवढा इशारा मी या ठिकाणी देतो.